नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जीवनात सफलता हवी असेल ना, तर या तीन गोष्टी आजपासून आयुष्यातून काढून टाका. हे माझ्याकडून होणारच नाही, माझा मूडच नाही आहे, माझं तर नशीबच खराब आहे. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण आपलं ध्येय ठरवितो आणि त्यासाठी फक्त सुरुवात करतो आणि लगेच कारणं शोधायला लागतो आणि बोलतो हे अशक्य आहे, हे माझ्याकडून होणारच नाही. मित्रांनो, हेच वाक्य तुमच्या असफलतेचं कारण आहे. तर मित्रांनो, आजपासून हे वाक्य तुमच्या आयुष्यातून काढून टाका आणि स्वतःला सांगा, माझ्यासाठी सर्व काही शक्य आहे आणि मी हे करू शकतो. आणि तुमचे प्रयत्न चालू राहू द्या. मग बघा, तुम्ही लवकरच यशाचा पाठलाग कराल. आणि आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट करायची असते ना, तेव्हा बऱ्याचदा बोललं जाणारं वाक्य म्हणजे माझा मूडच नाही आहे. तर मित्रांनो, सफलता मिळविण्यासाठी मूड असण्याची गरज नसते, तर तिथे परिस्थितीची जाणीव आणि तुमच्या स्वप्नांना किती मोठी भरारी घ्यायची आहे याच गोष्टी तुमचा मूड ठरवितात. त्यामुळे स्वप्न मोठी बघा आणि त्यांना सत्यात उतरविण्याची ताकद ठेवा. तुमचा मूड ॲटोमॅटिक बनेल. आणि आपला तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, माझं तर नशीबच नाही आहे असं तुमच्यापैकी खूप सारे जण बोलतात. तर मित्रांनो, नशीब नसतं, तर ते नशीब आपल्याला बनवायचं असतं, घडवायचं असतं. मित्रांनो, तुम्ही एकदा अपयशी ठरलात ना, तर तुम्ही लगेच नशिबाला दोष देऊ लागतात. तर याऐवजी तुम्ही असं म्हणा, यावेळी माझं लक नव्हतं पण नेक्स्ट टाईम नक्की असेल आणि अजून एकदा प्रयत्न करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, आजपासून या तीन गोष्टी डोक्यातून काढून टाका. या तीन गोष्टींना तुमच्या माइंडमधून डिलीट करून टाका आणि याच तीन गोष्टी पॉझिटिव्हमध्ये बदला. नेहमी पॉझिटिव्हच थॉट ठेवा आणि स्वप्न खूप मोठी बघा आणि त्यांना सत्यात उतरविण्यासाठी खूप सारे प्रयत्न करा. मग बघा, तुम्ही एक दिवस खूप मोठी भरारी घ्याल आणि जीवनात यशस्वी व्हाल.